नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त ना? आम्ही पण मस्त. चला तर मंडळी, मी आज आता एक छान मेनू बनवणार आहे. आता सध्या पाऊस खूप छान पडतो आहे, वातावरणही थंड झालेलं आहे. त्यासाठी आपल्याला थोडंसं चमचमीत असं खाल्लं पाहिजे शरीरासाठी. तर आपल्याला शरीराला ऊर्जा मिळण्यासाठी थोडंसं चमचमीत असं फूड खाल्लंच पाहिजे. त्यासाठी मी आज बनवणार आहे सगळ्यांचा आवडता, सगळ्यांचा लाडका, सगळ्यांचा फेवरेट, सगळ्यांना लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा बटाटेवडा. तर मग त्यासाठी मी सर्वप्रथम बटाटे धुवून घेतले आणि कुकरला उकडायला लावलेले आहेत आणि बटाट्याचं सारण तयार केलेलं आहे. त्यासाठी लागलेलं सारण आहे आपलं मिरची, जिरं, धनजिरं पूड, लसूण, आलं, कोथिंबीर ह्याचं मी सारण एकीकडे ग्राइंड करून घेतलेलं आहे. आणि बटाटे बघा उकडून झालेत आपले. बटाटे सोलून घ्यायचं आणि त्याच्या अगोदर आपल्याला वरचं बॅटरसाठी बेसन पीठ तयार करायचं आहे. बेसन पीठ तयार त्याच्यासाठी त्यामध्ये आपण बेसन पीठ, थोडंसं पाणी आणि मसाला, मीठ घालून ते बॅटर मी तयार करून ठेवलेलं आहे. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि थोडंसं तेल घालून छान तेल तापेपर्यंत तापून घ्यायचं. कडकडीत तेल असं गरम करून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये आपण मोहरी फोडणी करायची आहे. मोहरी छान तडतडली की मग जिरं वगैरे घालायचं. तर मंडळी, कोणाकोणाला बटाटवडे आवडतो हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुमच्याशिवाय माझा हा चॅनल चालू शकत नाही. तुमचा प्रतिसाद, तुमचा पाठिंबा, तुमचा सपोर्ट हा मला हवाच आहे. त्यासाठी प्लीज तुम्ही सहकार्य करा. आणि आता छान मोहरी तडतडली आहे तर मी आता जिरंही घातलेलं आहे. जिरंही छान गरम झाले, चांगलं तडतडले तर मी आता त्याच्यामध्ये कढीपत्ता घातला आहे. कढीपत्ताही छान आपण तळून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये नंतर हे बॅटर सारण टाकलेलं, सारण तयार केलेलं, सॉरी सारण तयार केलेलं मिक्स ग्राइंड केलेलं ते तळून घ्यायचं, छान तेलामध्ये परतून घ्यायचं. आणि छान परतून झाल्यावरती आपण बटाटा तोपर्यंत बारीक करून घ्यायचा, मॅश करायचा आणि मग तो मॅश केलेला बटाटाही घालणार आहोत. तोपर्यंत आपण ते थोडी हळद आणि धनजिरं पूड घालूयात. हे बघा, धनजिरं पूड घातलेली आहे आणि तेही छान मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटवडा म्हटलं की सगळ्यांना खूप हा आवडीचा पदार्थ आहे, पण शक्यतो लोकं बाहेरचाच खायला पसंत करतात. पण लोकांनी बाहेरचं न खाता घरी बनवून खाल्ला तर ते शरीरासाठी खूप चांगलं असतं, त्याचे दुष्परिणाम होत नाहीत. आणि मी आता बघा बटाटा चांगला कुस्करून त्याच्यामध्ये कढईमध्ये परतून घेतलेला आहे. थोडंसं छान परतला गेला की मग त्याचा त्रास होत नाही आपल्याला.
आणि मग त्याचे छोटे छोटे गोळे करून ठेवणार आहे मी. आणि मग आपण ते कढई गॅसवर ठेवून कढई गरम झाली की त्यात तेल घालणार आहोत. हे बघा, माझे सर्व बटाटे छान गोल करून घेतलेले आहेत बटाटवडे. आणि मी आता छान त्याच्यामध्ये तेल ओतत आहे. तेल गरम झालं की मग सुरुवातीला आपण एखाद दुसरा बटाटवडा तळून घ्यायचा आहे. कारण काय होतं, तेल सुरुवातीला जास्त कडकडीत गरम होत नाही, त्यामुळे बटाटा फुटण्याची शक्यता असते. मग सारण फुटलं जातं आणि बटाट्या वड्या आतमध्ये ते ऑब्झर्व केलं जातं तेल. तर मग काय होतं, मग ते सगळं तेल खराब होऊन जातं, खूपच नासधूस होते. मग त्यापेक्षा आपण एखाद दुसरा बटाटवडा आधी अगोदर तेलात तळून घ्यायचा. सगळे जास्तीत जास्त बटाटवडे नाही तळून घ्यायचे सुरुवातीला. एक दोन बटाटवडे तळून झाले की मग तुम्ही तेलाच्या प्रमाणे तुम्ही किती घालायचे तेवढे घालू शकता. हे बघा, आता माझे हे दोन बटाटवडे तळून झालेले आहेत आणि फुटलेही अजिबात नाहीत. त्यामुळे मी आता त्याच्यात 4 ते 5 बटाटवडे तळून घेऊ शकते. कुठलाही पदार्थ तळण्या अगोदर तेल छान कडकडीत तापून घ्यायचं. कसा वाटला व्हिडिओ मंडळी हा माझा, तर प्लीज मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही हा बटाटवडा घरी ट्राय करा आणि तुमच्या पद्धतीचा करा, तुमच्या पद्धतीने कसा बनवला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर माझं काय ह्याच्यात चुकून राहिलं असेल तेही मला तुम्ही सांगू शकता. तुम्ही हे नक्की घरी ट्राय करा आणि मला नक्की सांगा तुमचा कसा झाला बटाटवडा ते, आणि माझा व्हिडिओ कसा झाला हेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माझ्या ह्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला शेअर करा, पूर्ण व्हिडिओ वॉच करा, जेणेकरून माझा वॉच टाईम वाढला जाईल. हे बघा, आपले आता बटाटवडे हे तयार झालेले आहेत तळून. आणि मी आता हे छान टिश्यू पेपरमध्ये, टिश्यू पेपर तर घेतलेलाच आहे आणि मग त्याच्यावरती हे टाकूया, जेणेकरून थोडंसं तेल टिश्यू पेपरमध्ये ते शोषलं जातं, मग कमी तेलकट होतात वडे. चला मग माझ्या मुलांनाही खूप भूक लागली आहे, तर त्यांना हे वडे मी आता खायला देणार आहे. त्यांच्याही आवडीचा हा खूप आवडीचा पदार्थ आहे.